श्री पांडुरंग स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री पांडुरंगाय नमः. ओम नमो जी उदारा, ओम नमो जी मयुरेश्वरा, महामंगला घमलहरा, सर्वांग सुंदरा गणपती. अंगी सिंदूराचे भूषण, भाली शोभो मृगलांछन, दोंदी लतन च गजवदन, दुर्वाकूर मस्तकी. तू रिद्धी सिद्धीचा नायक, मंगलदाता विनायक, तू अर्पेणेचा बालक, मंगल माझे करावे. हे सर्वांग सुंदरे सरस्वती, तू स्वतवसना आद्य ज्योती, मम जीवाग्री करुणी वस्ती, स्तोत्र वद्वीय मोघ. तुझ्या कृपेचा महिमान आगळे हाय सर्वाहून, श्री पांडुरंग स्तोत्र मुकाही वदे वेदांत ग्रहण, पंगुलंघी पर्वता. ऐसी तुझी गाजते कीर्ती, प्रचिती दावी मज प्रती, हे कविजनांचे ध्येयमूर्ती, अंत माझा पाहू नको. आता वदन सद्गुरुराया, श्री रामदास सदया, लेकरावरी करून दया, कौड कौतुक पुरवाहे. आता बंधू सिद्ध महंत, जे क्षमा शांतीचे कोश सत्य, जे कबीर अवतार साक्षात साईबाबा शिर्डीचे, ज्यांचे घेता दर्शन पापाताप पळेल दैन्य, श्री पांडुरंग स्तोत्र ते नरदेहधारी भगवान भगवतो मशी सर्वदा. आता वंदू सज्जना तैसच श्री गुरु वामना, मातपितरा विद्वंजना, श्री पांडुरंग स्तोत्र तैसच अवघ्या भाविकांसी. हे चंद्रभातट विहारा, हे सच्चिदानंदा सर्वेश्वरा, हे चराचर व्यापका उदारा, सर्वाध्या विश्वपती. हे केशवा केशीमर्दना, हे माधवा मधुसूदना, हे भक्तमानस रंजना, पांडुरंगा रुक्मिणीपती. तू मत्स्य कच्छ वराह नरहरी, वामन परशुराम अवतारी, कृष्ण वैद्य कलंकी या परी, नाना रूप धरली स जैसे.
जैसे भेटती भक्त तैसा तू नटसी अनंत, वेदाहीश लागला अंत तुझा बापा नारायणा. मत्स्य होऊनी शंकासुरा त्वा मर्दिले रमावरा, दंतावरी धरिली धरा. श्री पांडुरंग स्तोत्र वराह अवतारी पांडुरंगे. निज भक्त रक्षण्यासाठी स्तंभी प्रकटला जगजेठी, हिरण्यकश्यपू उठा उठी वदिला उदर विदारून. वामन होऊन बळीस त्वा घातिले पाताळासी, अभिमान होता क्षत्रियासी निवटिली भार्गवे रूपे तो. दशग्रीव लंकानाथ कुंभकर्णादी इंद्रजीत, दवरथाचा होऊनी सूत सुवेळा चली मर्दियेले. कंस शिशुपाल वक्रदंता त्वा बधिले कृष्णनाथा, बौद्ध होऊनी आता बसलास तेथे भीमातटी. करावया पतितोद्धार हा त्वदीय अवतार साचार, पुंडलिके विटेवर उभे केले तुझ लागी. जगदारंभापासून भक्त तुझे गाती गुण, तू भक्त वत्सल परिपूर्ण ब्रीद गाजते पांडुरंगा. प्रल्हाद कयाधुसूता श्री पांडुरंग स्तोत्र पर्वतावरून लोटिता, त्या ठाई स्वयं रक्षिता तूच झालासी दीनबंधू. सुधन्वा भक्त निर्वाण तप्त तैली टाकता जाण, केलेस त्याचे संरक्षण महिमा वानू कोटवरी. शबरी भक्तिणी प्रेमळ तिने उष्टे बदरी फळ, अर्पण केले सोज्वळ भावचित्ती धरोनी. त्या बदर फळाप्रती त्वा सेविले रमापती, रामायणी त्वदीय कीर्ती ही गायली वाल्मिके. जटायू नळ नीळंगदा त्वा तारिले गोविंदा, श्री पांडुरंग स्तोत्र महाबळीस आनंद कंदा केलेस की रे चिरायू. निज नाम महिमाद्भुत दाविला तू जगतात, शिळा राम नामांकित तरत्यक झाल्या सागरी. लंका घेतली वानरा हाती ऐसा तू प्रताप ज्योती, हे रामचंद्रा रघुपती माझी उपेक्षा करू नको. नंदगृही नंदनंदना अगम्य लीला नारायणा, केल्यास गोकुळ वृंदावना गोपगोपी उद्धाराया.
श्री यशोदा नंदराणी करिता संकष्टी व्रत जाणी, तूच गणानाथा होऊन मोदक अवघे भक्षिले. जननीचा मोह हरावया मुख पसरून देवराय, विश्वरूप दाविले ते ठाया यशोदेसी विठ्ठले. कालिया मर्दियला यमुना तिरी, श्री पांडुरंग स्तोत्र करन खागरी धरिली गिरी, पेंध्याची बुरशी भाकर परमादरे सेविलीस. धेनुवत्स गोपगण हरण करिता चतुरानन, दुसरे तैसेच निर्माण केले आपल्या मायेने. हमामा घालू हुंबरी रंजविल्या वज्रसुंदरी, कुंजवना भीतरी षण्मासीची करुणी निशा. भीमार्जुन युधिष्ठिर जे पंडुराजाचे कचमार, त्यांचे साय निरंतर केले सखी कमलनाभा. द्रौपदी पांडवाची कांता भीष्म शिबिरा प्रती जाता, पादरक्षा घेऊन अनंता घडी तियेचा झालासी. सांडून पंचपक्वान्न विदुराचे सेविले त्रकदान्न, तू भक्तवत्सल दयाघन श्री मुरारी पुरुषोत्तमा. ध्रव स्थापिला अदळपदा तू परम उदार गोविंदा, भक्तांच्या वारीस आपदा दर्शन भावे श्रीहरी. खजामीळ पापरांशी त्वा उद्धारिल्या ऋषिकेशी, सुवर्णपुरी सुदाम्यासी दिदलीस नारायणा. अपरोक्ष ज्ञान भांडार उद्धवा दिदले साचार, मूळ येता क्रूर मथुरे गेलास अध्यक्षजा. नाना मते नाना पंथ जरी जगती अस्तित्वात, परी अवघ्यांचे सार सत्य एक तूच अस्ति की. निज भक्ताच्या संरक्षणा नाना रूपे कमलवदना, धारण करून मन कामना पूर्ण केल्यास तयांच्या. ज्यांना संमत शैवमत ते तुझ म्हणती उमानाथ, वैष्णव वदती लक्ष्मीकांत यवन इलाही बोलती. चष्मे जरी भिन्न भिन्न परिप्रकाशी न फरक जाण, तैसा तू रुक्मिणी रमण वंद शैव्य सकलांसी. क्षेत्रे पार भूमीवरी परियघ्या ठिकाणी तू हरी, विश्वनाथ होऊन काशीपुरी पूजा घेसी भक्तांच्या. तूच ओंकार केदार सोमनाथ सुर्वेश्वर, त्र्यंबक राज कर्पूर गौर घृणेश्वर तूच पै.
महंकाल कालातीत तू मल्लिकार्जुन नागनाथ, वैद्यनाथ गिरिजाकांत गोकर्ण रामेश्वर तूच पै. अमृतवाहिनीचे तीर तू मोहिनी राज निर्धारी, ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी निज कृपये पूर्ण केलीस. अयोध्या गोकुळ वृंदावनी तूच अससी चक्रपाणी, आलास देवा द्वारकुहुनी डाकुरी भक्ता कारणे. भीलवडी करवीर औदुंबर माहुरवाडी गाणगापूर, तेथे अत्रीचा होऊनी कुमर निज भक्तांना भेटसी. मैलार मालेगाव जेजुरी माया कांची व्यंकटगिरी, ऐसा क्षेत्रा तूच हरी वससी अनंत रूपानी. आ ब्रह्मस्तंभापर्यंत तूच एक रुक्मणीकांत, तूच सगुण गुणातीत माया बापा विठ्ठला. घटटाच्या ठिकाणी तुझे अस्तित्व चक्रपाणी, तूच अनंत होऊनी जग आणिले आकार. जडमूड जीवा कारण तू देवा झालीस सगणू, अनंत लीला दाऊन निज भक्तीसी लाविसी. ते हे रूपडे मनोहर गळा घवघवीत तुळसीहार, सर्वांग श्याम सुंदर कटी कर धरियेले. पायतळा शोभते वीट वरी आपण उभा नीट, बहुवातुरते पाहे वाट आपुल्या भक्तवरांची. कासे पीत पीतांबर मस्तकी शोभे मुकुट थोर, दृष्टी गोजरे निसाग्र भाली कस्तुरे विराजिते. पुष्पहार नाना जाती अपाद देवा तुझ्या रुळती, सन्मुख उभा मारुती कर संपुटे जोडून. पुंडलिके उपकार केला म्हणून तुझा लाभ झाला, त्या पंढरी क्षेत्रा भला पांडुरंगे विठाबाई. जय देवाचियासाठी वृंदावनी तू जगजेठी, प्रगटोनिया उठा उठी तदीय कांता जीवविली. कबीराचा वेणू नशेला वा बाजारी ओपिला, दर्शन तुलसीदासल दिदले रम रूपानज. जनाबाईचे दळण दळिले नामदेव ग्रह साकारिले, पंत दामाजी स्तव भले धरिले रूप महाराचे.
निवृत्ती ज्ञानेश सोपान तुझे भक्त निर्वाण तूच एक पतित पावन जगत्रयी विठ्ठला. मीराबाईस देता विष ते तू सेविलेस श्रीनिवास सहाय्य केलेस विशेष भक्त चोख्याचे नारायणा. जुनागडीचा नरसी मेहता नागर ब्राह्मण तत्वता त्याच्या मुलीस आहेर नेता तूच झाला पांडुरंगा. पिपाजी नामक सूरदास तुझ आवडती विशेष सजीव केले कमालास आपुल्या कृपा प्रसादे. तेर ढोकीचा कुंभार भक्त गोरोबा महाथोर त्या कीर्तने फुटती कर थोटेपण हरपले. न कळता माजरीची पिले आव्यात जळाली साची तई राखा कुंभाराची बाणी राखिली दिनबंधो. सोनिया माळ्यावरी पाखरे राखिले श्रीहरी अरण्यग्रामा भीतरी भक्त सावत्या कारणे. गरुडावरी बैसून लहुळी केलेस प्रयाण ज्ञानकतोन समाधान केलेस कुर्मदासाचे. तुकोबाचे अभंगासी रक्षिले इंद्रायणीसी साधू शेख महम्मदास श्रीपुरी तू भेटलास. कान्होपात्रा भजन करिता त्वा उद्धार्यले अनंता धामणगावचे बोधल्या करिता अनंत लीला केल्यास. भक्त संतोबा पवार यात्रेस येता साचार चंद्रभागेस आलापूर तई मगर झालासी. ऐसा अनंत भक्ताप्रती त्वा तारिले श्रीपती तुझ वानिता निश्चिती वेदचारही भागले. पार तुझ्या स्वरूपाचा कोणाही न लागला साचा मग ते ते दास गणूचा पाडकाय अधोक्षजा. हे कमलनाभा हे कमलाकांता मनमोहना कालिया कालमर्दना कारुण्य सिंधू केशवा. गोपीप्रिय गोपरंजना गोकुलवासी दयाघना गोवर्धनोद्धारणा गोरक्षका गोविंदा. हे शेषशयना श्रीधरा सर्वसाक्षी सर्वेश्वरा सर्वाध्या श्याम सुंदरा क्षीराब्धिवासा जगतपती. हे पंढरीशा पांडुरंगा पापमोचना प्रपतुंडा पांडप्रिया श्रीरंगा पाठ माझी राखणे. तू जगद्वंद जगदाधार तू जगच्चालक जानकीवर अजातशत्रू प्रियकर हे अधोक्षजा तूच की.
हे पांडुरंगे विठाबाई अंत माझा मुळी न पाही, निज चरणी ठाव देई ह्या नाथ गणू कारणे. जननी जनक त्राता पाता तूच एक पंढरीनाथा, ओंकार रूपानंता पायदावी मजलागी. तुझे कराया पूजन साहित्य आणू कुठून, तुझ्या व्याप्ती वाचून वस्तू नरली नारायण. आता हे घन नीळ प्रेमाश्रू माझे हेची जल, तेणे तव पदे सोज्वळ प्रक्षालीन पांडुरंगा. चंदन माझी येथे भक्ती ती तुझ लावितो रमापती, मन्मरूप सुमनाप्रती मान्य करी रे गोविंदा. मायेचा दावितो धूप मोहरूप जाण दीप, क्रोधा कर्पूर साक्षेप जाळून तुझ ओवाळितो. त्वन्नाम हे पक्वान्न त्याचा दावितो नैवेद्य जाण, तो सेवोनी तुष्टमान व्हावे तुवा पांडुरंगा. प्रार्थनापूर्वक नमस्कार तुझ मी करतो वरचेवर, करी करुणेची पाखर देवादिदेवा मजवरी. माझी इच्छा पुरविणे अशक्य नाही तुझ कारणे, दारी मी घेतले धरणे आता परते लोटू नको. पापाताप आणि दैन्य माझे करा अवघे हरण, चिंतातूर माझे मन न राहो देवा कदापि. सदा सावी आनंदी वृत्ती भजनी तुझ्या राहो प्रीती, क्लेश नुपजे कदाचित्ती कवणाचाही पांडुरंगे. नर देहासी येऊन या जाओ न तुझा दासवाया, धावण्या धाव पंढरी राया निष्ठुर कदा होऊ नको. जे जे माझे भाषण ते ते देवा तुझे भजन, तैसे हिंडणे फिरणे जाण प्रदक्षिणा माया बापा. मी हीन दीन अज्ञानी परिसंग्रह ठेवी चक्रपाणी, तुझ्या पदरी बांधलो जाणी आता न बरे वाईट म्हणे. माझे काही अशुभ होता तुझे नाव जाईल समर्था, पांडुरंगा रुक्मिणी कांता याचा विचार करावा. लेकराची अवघी आळ माता पुरवितो तत्काळ, तैसा तू हे घन नीळ कोड माझे पुरविते हो. सज्जनांचा उद्धार केल्यान नवलसाचार, मज सारिका पापागर उद्धारिल्या होय कीर्ती. तू धरिले नामाभिधान आपणसी पतित पावन, याचे करुणी स्मरण उद्धार करा लवलाही.
देवा तुझे करता स्मरण, नारद तुंबरे धरिले मौन, शेषही भागला जाण सहस्त्रमुखे असून. ऐसा तू अनिवार्यच्च अचिंतन, सर्वसाक्षी रुक्मिणीकांत, सर्वाद्य सर्वातीत ओम नमो जी विठ्ठला. हे सर्वेश्वरा गुणाधामा, हे महामंगला पूर्णकामा, संतजनांच्या विश्रामा, पांडुरंगा माझे आई. या स्तोत्रास देईवर की जो पठन करील निरंतर, त्याचे करावे त्रिताप दूर, सगुण भेटी देऊनिया. स्तोत्र भावे वाचिता नित्य, बद्धही होतील मुक्त, धनहीन श्रीमंत होतील श्री विठ्ठल कृपेने. निपुत्रिकासी संतान होईल याचे केल्या पठण, भावे करिता संरक्षण, भूतबाधा निमेलत पै. आरोग्य होईल रोगियासी, हे पांडुरंग स्तोत्र जपल्यास, अल्पायु जीवासी शतायुत्व होईल. हे स्तोत्र केवळ पंढरी, वर्ण्यविषय हा श्रीहरी, उभा अक्षर विटेवर, पद्यरचना ही चंद्रभागा. पारायण हीच वारी, करात्यांदरे निर्धारी, भक्तिपताका स्कंधावरी, घेऊन या भाविक हो. निश्चय हा पुंडलिक, भेटवीर वैकुंठ नायक, या अवघ्यासी हा भाक समर्थ साई बाबांची. साधारणा नामा संवत्सरी, शके अठराशे बत्तीसांतरी, श्रावणमासी सोमवारी, वद्य पक्षाचे दशमीस पूर्ण झाले स्तोत्र हे. महाक्षेत्र पंढरीत दामू नामे मदीय छात्र, लेखक यासी झाला. स्वस्ति श्री पांडुरंग स्तोत्र भावे वाचितो भाविक भक्त, त्यांचे अवघे पुरोत हेत, हेची इच्छा दासगणू. श्री रुक्मिणी पांडुरंगार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. सीताकांत स्मरण जय जय राम. नमः पार्वतीपते हर हर महादेव. श्रीकृष्णार्पणमस्तु.
आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.